नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. कळवा मनीषा नगर येथे सध्या आपण आहोत आणि जेनेरिक आधारचे सर्वेसर्वा सीईओ अर्जुन देशपांडे यांच्या माध्यमातून रक्षाबंधन निमित्त, नारळी पौर्णिमा निमित्त एक आगळावेगळा उपक्रम जो आहे तो कळवा विभागामध्ये राबविण्यात येतो आहे. महिलांसाठी मोफत सॅनिटरी पॅडचं वाटप जे आहे ते त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे आणि परिसरातील महिलांनी मोठ्या प्रमाणात या उपक्रमाला उपस्थिती दर्शवलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि आपण पाहू शकतो, स्वर्गीय रतन टाटा यांचे विश्वासू शिलेदार म्हणून त्यांना संपूर्ण देशभरामध्ये ओळखलं जातं आणि आज रक्षाबंधनचे औचित्य साधून आपण पाहू शकतो हा आगळा वेगळा उपक्रम त्यांच्या माध्यमातून राबविण्यात आलेला आहे. महत्वाचं म्हणजे कळवा परिसरातील महिलांसाठी मोफत सॅनिटरी पॅडचे वाटप त्यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे आणि आपण बघू शकतो उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो या परिसरातील महिलांचा या आगळ्या वेगळ्या उपक्रमाला मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. परिसरातील विविध पक्षातील पदाधिकारी देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्यांच्या माध्यमातूनही आपण बघू शकतो सॅनिटरी पॅडचं वाटप महिलांना होताना आपल्याला पाहायला मिळतंय. रक्षाबंधनचा उत्सव आहे आणि महत्वाचं म्हणजे हा आगळा वेगळा उपक्रम आपल्याला राबवताना पाहायला मिळतो. माजी नगरसेविका प्रमिला केणी देखील आपल्याला पाहायला मिळतात आणि महिलांना आपण बघू शकतो आगळ्या वेगळ्या रक्षाबंधनाच्या शुभेच्छा. जेनेरिक आधारचे सीईओ अर्जुन देशपांडे यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो मोफत सॅनिटरी पॅडचं वाटप जे आहे ते करण्यात येत आहे. रक्षाबंधनचा उत्सव देशभरामध्ये उद्या साजरा केला जाणार आहे. आज नारळी पौर्णिमा आहे आणि आपण बघू शकतो कळव्यामध्ये जे जेनेरिक आधारचं शॉप आहे तिथेच हा उपक्रम राबविण्यात येतोय.
आपल्या कळव्याच्या धडाडीचे विभाग प्रमुख, चोवीस तास twenty four seven three sixty five उपलब्ध असणारे आपले विजयदादा शिंदे, समस्त महिला आघाडीच्या वतीने, महिला महाराष्ट्राच्या वतीने अर्जुनजी देशपांडे यांचं स्वागत करत आहेत.
शिवसेनेच्या माध्यमातून आपण पाहू शकतो अर्जुन देशपांडे यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे आणि खरंच हा खूप सुंदर आगळा वेगळा सामाजिक उपक्रम जो आहे तो राबविण्यात आलेला आहे. स्वर्गीय उद्योजक रतन टाटा यांचे विश्वासू शिलेदार म्हणून देशभरात अर्जुन देशपांडे यांची ओळख त्यांनी निर्माण केली आणि जेनेरिक आधारच्या माध्यमातून जी गोळ्या औषधं जी महाग इतर दुकानात मिळतात ती जेनेरिक आधारमध्ये खूप माफक दरात आणि सर्वसामान्यांना परवडेल अशा दरामध्ये मिळत असतात. आणि आपण बघू शकतो कळव्यामध्ये हा सुंदर असा उपक्रम राबविण्यात आलेला आहे. महिलांच्या माध्यमातूनही आपण बघू शकतो उत्स्फूर्त असा प्रतिसाद या सुंदर अशा उपक्रमाला लाभलेला आपल्याला पाहायला मिळतो. या रक्षाबंधन निमित्त आपण बघू शकतो कळवा परिसरामध्ये तीन हजारहून अधिक मोफत सॅनिटरी सॅनिटरी पॅडचं वाटप जे आहे ते अर्जुन देशपांडे यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. परिसरातील महिला असतील, मुले असतील, इथे बघू शकतो या उपक्रमाला उपस्थित राहत आहेत. आणि अर्जुन देशपांडे आपण आपल्याला समोरच्या दृश्यामध्ये पाहायला मिळतात. सध्या पावसाची हजेरी या ठिकाणी लागलेली आहे, तरी देखील या परिसरातील महिला मोठ्या प्रमाणात इथे येताना आपल्याला पाहायला मिळतात. उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि ज्यांच्या माध्यमातून हा सुंदर असा उपक्रम राबविण्यात आलेला आहे ते जेनेरिक आधारचे सीईओ स्वर्गीय रतन टाटा यांचे विश्वासू शिलेदार अर्जुन देशपांडे सर आपल्यासोबत जोडले. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, रक्षाबंधनचा उत्सव आहे आणि खूप आगळावेगळा उपक्रम आपण राबवत आहेत, एक सामाजिक बांधिलकी जपताय.
पहिले तर विजूजींना मतलब खरंच कॉंग्रॅच्युलेशन्स, कारण की आज आपल्या कळव्यामध्ये सगळ्यांना मतलब सिनियर सगळ्या इकडच्या नगरसेविका आहेत आणि मला वाटतं खूप लोकांकरता नेहमीच काम करत असतात. आज त्या सगळ्या पुढे आल्यात, कारण की सगळ्या लहान मुलींना नाही तर महिलांना, कारण की रक्षाबंधनचं तुमच्या माध्यमातून सॅनिटरी पॅड्स एक भावाकडनं खरंच एक खूप चांगलं गिफ्ट सगळ्या बहिणींना इथे दिले. आणि आपण तर पूर्ण देशभरामध्ये ही गोष्ट करतोय, कारण की सॅनिटरी पॅड्स हे फक्त एक पॅड नाही पण एक खरं महिलांचा अधिकार आहे. कारण की आज पण ट्वेंटी सिक्स मिलियनपेक्षा जास्ती मुली या देशामध्ये त्यांना मिळत नाही गोष्ट आणि त्याच्यामुळे खूप लोकांची डेथ होते. मला वाटते डिझीज असं आहे ते आपल्याला क्युअर केलं पाहिजे आणि या अशा गोष्टी पुढे येऊन आज सगळे मतलब केनी काकी असतील नाही तर म्हणजे पाटील काकी सगळेच पुढे आले, त्याच्याकरता आपण सगळेच असणार. तर मला वाटतं रिअली कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यांचं याच्याकरता.
काही सुंदर असा उपक्रम राबविण्यात आलेला आहे सर, एकंदरीत काय सांगाल?
आज या ठिकाणी अर्जुन सरांच्या वतीने एवढा सुंदर कार्यक्रम महिलांसाठी, जेव्हा आमची पहिली मिटिंग झाली राजेशची माझी, तेव्हाच मी थोडासा नर्वस झालो होतो. म्हणलं हा कार्यक्रम महिलांसाठी आपण कसं करायचं आहे, तो बोलला नाही, अवेअरनेस आपण करायला पाहिजे. आणि मग मी आम्ही व्यवस्थित मिटिंग करून आजचा कार्यक्रम केला. आज कार्यक्रम छान झाला आहे. थोडक्यात पावसाने वाट पडली, तर मी लोकांची माफी मागतो, कारण मला मोठा मोठा टाकता आला नाही, त्याबद्दल सॉरी. आणि सर्व महिलांना उद्या रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा, भावाकडनं भेट तुम्हाला.
अर्जुन सर, तीन हजारहून अधिक महिलांनी लाभ घेतलेला, किती महत्वाचं आहे अशी जनजागृती होणं?
मला वाटतं आपण पूर्ण इंडियामध्ये तीन लाखपेक्षा फर्स्ट टाइम बेनिफिशरीज पर्यंत पोहोचलोय आजपर्यंत मागच्या दोन महिन्यामध्ये. म्हणजे हे मी एक हा उपक्रम असा आहे की नो प्रॉफिट इनिशिएटिव्ह, म्हणजे आपल्या चार हजारहून जास्ती स्टोर्समध्ये आपण कॉस्ट टू कॉस्ट देतो आणि मतलब ट्रायबल पार्ट्समध्ये जेव्हा मतलब राष्ट्रपती मॅडमच्या एकदम इनिशिएटिव्हनी हे आपण ट्रायबल पार्ट्समध्ये तीन लाखपेक्षा जास्ती फर्स्ट टाइम, म्हणजे यांनी कधी युजच नाही केलं, अशा मुलींपर्यंत पोहोचलोय आणि अवेअरनेस केलं आपल्या फार्मसीच्या टीमने. मला वाटते समाजातल्या वेगळ्या वेगळ्या लोक ह्याच्याकरता पुढे येऊन काम केलं पाहिजे नक्कीच.
आपण अर्जुन देशपांडे सर यांच्यासोबत संवाद साधलेला आहे. काही सुंदर असा उपक्रम कळवा परिसरामध्ये राबविण्यात आलेला आहे. आपण उपस्थित आहात, काय सांगाल?
जनरिकचे सर्व सर्व अर्जुन देशपांडे सरांचं मी पहिले खूप खूप अभिनंदन करेन. महिलांसाठी अत्यंत उपयुक्त आणि त्यांच्या आरोग्याला आवश्यक असं हे प्रोडक्ट त्यांनी त्यांनी म्हटल्याप्रमाणे पूर्ण दुर्गम भागापर्यंत ज्या महिलांना ह्या प्रोडक्टची माहितीच नाहीये त्या महिला अजूनही जुन्या पद्धतीने वापर करून आपलं महिन्याचं हे उपयोग हे करत असतात. पण हे जे सॅनिटरी नॅपकिन त्या गरीब महिलांपर्यंत पोहोचून तीन लाख महिला आणि आजच्या या दिवशी त्यांनी दहा लाख महिलांना हे सॅनिटरी नॅपकिन पुरवलेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्या चार हजार त्यांच्या आउटलेट्समध्ये हे त्यांनी प्रोडक्ट त्यांनी विना म्हणजे जास्त नफा न घेता या महिलांना पुरवण्याचं काम कमी द म्हणजे कमी दरात उपलब्ध करून देण्याचं समाज उपयोगी आणि खूप पुण्याचं काम. आणि ही मला वाटतं एका भावाकडनं बहिणीसाठी खूप चांगली ओवाळणी म्हणता येईल अशी आहे आणि त्यांचं खूप खूप आभार.
काही कायमच आपण विविध कार्यक्रम बघत असतो, एक आगळी वेगळी सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न अर्जुन देशपांडे असेल सगळ्यांच्या माध्यमातून करण्यात आला.
अर्जुन देशपांडे आणि आज शिवसैनिकांच्या मार्फत आज हे सॅनिटरी पॅडचं वा वाटप झालेलं आहे. आणि खरं म्हणजे हे उपक्रम हा जोरात चालू केला, त्याच्यामुळे बऱ्याच महिलांना, मुलींना त्याचा फायदा होणार आहे आणि त्यांच्यापर्यंत हे पोचणार आहे. कारण ज्यांना हे माहिती नसतं त्यांना त्याचा त्यांना माहिती होईल आणि त्याचा त्यांना उपयोग होईल आणि हा उपक्रम राबवला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
हे खूप सुंदर आणि आगळा वेगळा सामाजिक बांधिलकी जपणारा उपक्रम आहे. रक्षाबंधनचा उत्सव आहे, काय सांगाल?
अ, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा अर्जुनला खूप आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादाच्या ह्याच्याने आज अ, माननीय मुख्य उपमुख्यमंत्री अ, ह्यांच्या लाडक्या बहिणींना जे आज वाटप झालेलं आहे ते भूतो न भविष्य म्हणजे खूप चांगला कार्यक्रम आयोजन केलेला आहे.
रुको आ रहे हैं. बोला बोला छाता छाता छाता.
आम्ही सर्व शिवसेना महिला आघाडीच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. अर्जुन, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
नक्कीच आपण पाहू शकतो या सगळ्या माता बहिणी आशीर्वाद देत आहेत आणि खूप सुंदर असा हा उपक्रम जो आहे जो जेनेरिक आधारचे सर्वे सर्वा आपण बघू शकतो त्यांच्या माध्यमातून राबविण्यात आलेला आहे. आणि दुपारपासूनच तब्बल तीन हजारहून अधिक महिलांनी आपण बघू शकतो येथे या सुंदर अशा उपक्रमामध्ये सहभागी होत लाभ घेतलेला आहे. सुंदर असा उपक्रम बघू शकतो राबवण्यात आलेला आहे. हा एक सुंदर असा उपक्रम राबविण्यात आलेला आहे. एक रक्षाबंधन निमित्त सॅनिटरी पॅडचं वाटप करतात, एक समाजामध्ये वेगळा संदेश देतात, काय सांगतात?
खूप छान केलेलं आहे सगळ्या लेडीजसाठी.
किती महत्वाचे समाजात असे उपक्रम राबवले जाणार, असं वाटप होणं ग्रामीण भागामध्ये महिलांमध्ये जनजागृती होणं?
खूप असं सगळं ग्रामीण भागात हे असं काही होत नाही, पण हे असं या लोकांनी केलं त्याच्यामुळे खूप चांगलं आहे.
सर्वांचे धन्यवाद, खूप खूप आभार.
नक्कीच आपण बघू शकतो या ठिकाणी महिलांच्या माध्यमातून बघू शकतो
आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमुळे आजचा कार्यक्रम खूप छान झाला, कार्यक्रमाला शोभा आली.
जेनेरिक आधारचे सर्वे सर्वा
मोठ्या संख्येने कळवा, खारेगाव, विटावा परिसरातील महिलांनी उपस्थिती इथे व्यक्त केली आणि जेनेरिक आधारतर्फे वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास आम्ही जनसेवा करत असतो.
अर्जुन देशपांडे यांच्याप्रती या ठिकाणी कृतज्ञता महिला व्यक्त करतात आणि रक्षाबंधन निमित्त आपण बघू शकतो हा आगळा वेगळा उपक्रम जो आहे तो राबविण्यात आलेला आहे.
अशीच ही जनसेवा रेग्युलरली आमच्याकडनं घडत असेल, देशभरात घडते.
महिला आपण जर पाहिलं तर पाठीमागेही मोठ्या प्रमाणात इथे
आज पंधरा ऑगस्ट पर्यंत देशभरात विविध ठिकाणी अशा प्रकारचे फ्री डिस्ट्रीब्युशन होणार आहे.
आलेले आपल्याला पाहायला मिळतात. अर्जुन देशपांडे यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो कळवा मनीषा नगर परिसरामध्ये हा सुंदर आणि आगळा वेगळा उपक्रम राबविण्यात आलेला आहे.
धन्यवाद, हार्दिक आभार, धन्यवाद. विशेषतः कळवा, खारेगाव, विटावा, त्यासोबत जानकीनगर, फुलेनगर, कळवा पूर्व, पश्चिम दोन्हीकडून मोठ्या संख्येने आलेल्या महिलांचे.